पक्षाने संधी दिल्यास भारत राष्ट्र समिती अर्थात बीआरएसकडून हिंगोली लोकसभा लढवणार असल्याचे वक्तव्य बीआरएसचे हिंगोली जिल्हाध्यक्ष गोविंद भवर यांनी केलंय. त्यांनी तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वात एक वर्षापूर्वी भाजपमधून बीआरएसमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांना जिल्हाध्यक्ष मिळाले होते. आता गोविंद भवर यांनी लोकसभा लढवण्याची तयारी केली असून पक्षाने संधी दिल्यास हिंगोली लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
मी गोविंदराव फुलाजी भवर जामठीकर, मी बी आर एस पार्टीचं बरेच दिवसापासून काम करतो आणि पूर्णपणे हिंगोली लोकसभा विधानसभा दोन्हीसाठी माझी पूर्णपणे तयारी आहे आणि प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत आम्ही पूर्णपणे दोन तीन वेळेस गेलेलो आहोत. आणि कार्य आतापर्यंत पार्टीची सं संपूर्ण माहिती आणि घरपर्यंत आम्ही माहिती दिली की शेतकऱ्यासाठी काय काम करते आणि हे सरकार आता काय काम करते, यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या गावपर्यंत लोकांना भेटून आम्ही पूर्णपणे पार्टीची माहिती दिली आणि पूर्णपणे आमचे कार्यकर्ते आम्ही तयार केलेले आहेत. आणि राहिलेलं काम म्हणजे मराठा आरक्षणाचं काम, शंभर टक्के आम्ही मराठा आरक्षणाचं काम जरांगे पाटलासोबत करत आहे आणि ते सुद्धा आतापर्यंत आरक्षण मिळेपर्यंत या किती भूलतापा दिल्या सरकारनं तर ते मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.